लावण्य दरबारच्या अभूतपूर्व यशानंतर निर्माते, व्यवस्थापक हरी पाटणकर यांनी “पाव्हणं जरा जपून” हा lavni विषयक नृत्यांचा कार्यक्रम रसिकांसमोर आणला आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ गुढी पाडव्याच्या दिवशी सुप्रसिद्ध निर्माते, दिग्दर्शक व अभिनेते महेश मांजरेकर यांच्या हस्ते करण्यात आला होता. नुकताच या कार्यक्रमाचा शुभारंभाचा प्रयोग श्री शिवाजी मंदिर, दादर येथे lavni रसिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडला. याप्रसंगी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचा पुढचा प्रयोग चौदा जून दोन हजार चोवीस रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी येथे होणार आहे.
गणपती बाप्पांच्या आशीर्वादानं आणि आपणासारख्या मायबाप रसिक प्रेक्षकांच्या कृपा आशीर्वादानं
“पाव्हणं जरा जपून” हा नखरेल लावणीच्या कार्यक्रमाची निर्मिती गगन स्मित हरी प्रॉडक्शनच्या बॅनरखाली केली असून सौ स्मिता हरी पाटणकर व lavni samradnyi नृत्यांगना कविता घडशी यांनी प्रस्तुत केला आहे.
लावण्य दरबारच्या अभूतपूर्व यशानंतर सादर करीत आहोत गंगण स्मित हरी प्रोडक्शन्स प्रस्तुत सौ स्मिता हरी पाटणकर आणि जी पाहुणं जरा जपून, पाहुणं
नाट्यक्षेत्रात निर्माते, व्यवस्थापक म्हणून प्रसिद्ध असलेले हरी पाटणकर यांच्या संकल्पनेतून उतरलेल्या “पाव्हणं जरा जपून” या कार्यक्रमाला शुभारंभापासूनच रसिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला आहे.
जरा जपून.
रसिकांचे पुरेपूर मनोरंजन करणाऱ्या या कार्यक्रमाचे नृत्य दिग्दर्शन संदेश पाटील यांनी केले आहे. संगीत प्रकाश सानप यांनी दिले असून व्यवस्थापन बाबू राणे यांनी सांभाळले आहे. यात कविता घडशी व हर्षा राजपूत या नावाजलेल्या lavni सम्राज्ञीची अदाकारी पाहायला मिळणार असून पल्लवी थोरवे, भैरवी मिस्त्री, रेश्मा पाटील, नेहा बैरागी, रागिनी पड्याल या लावण्यवती नृत्यांगणाचा समावेश आहे. या कार्यक्रमाचे निवेदन विकास सोनवणे यांनी केले आहे.
लावण्य दरबारच्या अभूतपूर्व यशानंतर काहीतरी लोकांना वेगळं देण्याचा आमचा हेतू होता आणि तेच तेच बघून लोक कंटाळतात, म्हणून काहीतरी नवीन करावं, नवीन द्यावं म्हणून आम्ही पाव्हणं जरा जपूनची निर्मिती.
बाकी डान्स आणि टीम जमा करताना वगैरे, तीच टीम घेताना वगैरे काय?
नाही, आमचे नृत्य दिग्दर्शक आहेतच तसे संदेश पाटील सर, त्यांची खूप मदत झालीच आणि ते आहेत म्हणजे आम्हाला काहीच टेन्शन फ्री असतो. त्याच्यामुळे आम्ही खूप म्हणजे स्टेबल आहोत. तसं त्या शो करता काही त्रास झालेला नाही आहे.
मॅम मॅम तुमच्या पहिल्याच प्रयोगाला एवढा छान रिस्पॉन्स आहे, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
त्याचं श्रेय सगळं त्याचा तो आशीर्वाद आम्हाला प्रेक्षकांचाच आहे आणि हा असाच कायमस्वरूपी राहावा हाच आम्हाला आमची हीच आमची इच्छा आहे.
पुढे याचे प्रयोग कुठे कुठे होणार आहेत तुमचे?
आता चौदा तारखेला वाशीला आहे शुक्रवारी. त्याच्यानंतर आता बघू जसं क कलाकार लोकांच्याही तारखा ॲडजस्ट झाल्या पाहिजे, त्यांचेही इतर ठिकाणी शो चालू आहे, त्याच्यानंतर पुढे करणार.
एक निर्मात्यामागे तुमचा मोठा हात असतो की निर्माता हरी पाटणकरच्या पाठी तुम्ही सगळं सांभाळता वगैरे, कसं त्यांना हँडल करता?
हो, ते बरोबर आहे. एका पुरुषाच्या पाठी एका स्त्रीचा ऑब्व्हियसली बायकोचा हात असावा लागतो, पण मी सांगेन की माझ्या पाठी त्यांचाही हात आहे, म्हणून आज आम्ही दोघंही एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून तेवढं करतोय आजपर्यंत नेहमीची.
हात महत्त्वाचा
आणि आज प्रेक्षकांचे, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहे पूर्ण टीमचे, म्हणून आम्ही आज यशस्वी होतोय.
वेगळं पण म्हणजे आम्ही थोडंसं वेगळं कन्सेप्ट घेतलं सवाल जवाब किंवा माझी एंट्री लोकांमधून आहे, थोडंसं जुन्या पद्धतीने सगळं आम्ही याच्यात आलो. लावण्य दरबारच्या यशानंतर खूप कार्यक्रम झाले, मी लावण्य दरबारच्या कार्यक्रमाला तोडच नाहीये, पण आता हाही आम्ही प्रयत्न करतोय की नवीन पिढी घेऊन सगळं चांगलं चांगलं कार्यक्रम म्हणजे कोणाला प्रेक्षकांपर्यंत कसं पोचवायचं किंवा कसं लोकांना चांगलं देता येईल, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं वेगळं घेतलंय, प्रयत्न करतोय, प्रयत्नाला यश येऊ दे बस, एवढीच इच्छा आहे. प्रेक्षकांना जास्त की किती कलाकारांच्या लोकांना पण माझी अशी अपेक्षा आहे लोकांना की आमचे सगळं लोक लोकप्रिय सगळे छान छान काम
निर्माते म्हणून एक कारखाना तुम्ही काय फरक वाटतो की निर्माते म्हणून तुम्ही प्रयोग करता?
तसं बघायला गेलं तर माझ्या ह्याच्यामध्ये मला काहीच नाही आहे, फक्त थोडंसं कंटेंट आहे. कारण निर्माता स्मिता पाटणकर म्हणून आहेत, त्यांचे त्यांची सुद्धा ह्याच्यामध्ये शेअर आहे आणि त्यांनी सगळं आयडिया, त्यांना वेगळं काहीतरी करायचं होतं म्हणून ते बोलले आणि त्यांनी आयडिया असा की थोडंसं करता येईल. पण लावण्य दरबारचं जेव्हा मी त्याच्यामध्ये होती तर मी ठरवलेलं की मी या कार्यक्रमामध्ये नसणार, पण एक मला मी कुठेतरी निर्माती म्हणून थोडीशी आली म्हणून मग मी या कार्यक्रमामध्ये, नाही तर मी तुम्हाला या कार्यक्रमामध्ये दिसली नसती. पण हरिदादा आणि स्मिताताई यांची खूप त्याच्यामध्ये मेहनत आहे आणि अशीच मेहनतीचं फळ त्यांना याच्या पुढे मिळा मिळू दे हीच ईश्वर.
वाटतो मला ना खूप आनंद झाला की ना एक ट्रस्ट फॅक्टर असतो आणि दुसरं असं की आज आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे आणि ना निर्मात्यांना काहीतरी वेगळं हवं होतं की नवं जुनं असं सगळं आणि हल्ली ट्रेंडिंग पण, म्हणजे अगदी ब्लॅक अँड व्हाईटपासून ते ट्रेंडिंगपर्यंत हा कन्सेप्ट लाईन त्यांनी दिलेली, त्याची आम्ही गाणी काढली, नृत्य म्हणजे डान्स बसवले तसे, ते आमच्या रिहर्सल झाल्यात. आणि यात एक गोष्ट अशी आहे की यात बऱ्याचशा मुली आहेत ज्या नवीन आहेत, ज्या पहिल्यांदा मुख्य नायिका म्हणून काम करतात आपल्याकडे क्षेत्रामध्ये, त्यामुळे थोडासा वेळ लागला रिहर्सलला वगैरे.
ज्या बॅक डान्सर आहेत, म्हणजे कोरसच्या मुली आहेत, त्या पण संच नवीनच आहे. म्युझिशियनचे चेहरे काही नवीन आहेत, म्हणजे गायिका, म्युझिशियन वगैरे सुद्धा हे चेहरे फारसे परिचित नाही आहेत, पण यांच्याकडनं हे आम्ही काम करून घेतले. एक नवीन साचा बनला आहे. यात प्रत्येक लावणी, प्रत्येक लावणीचा संदर्भ, प्रत्येक गाणं, संगीतकार, अगदी म्हणजे पठ्ठेबाबरोपासून तर अगदी अत्य आतापासून चंद्रापर्यंत, म्हणजे अगदी चंद्रा म्हणजे हल्लीच आलेला चित्रपट चंद्रमुखीमधलं चंद्रा गाणं गेलं, म्हणजे अशा सगळ्या लावण्या आहेत. नवीन आयटम सॉन्ग पण आहेत, सवाल जवाब पण आहे. हे सगळं बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे. पण आता मी तर बघ मी तर बोलणारच माझ्याबद्दल, पण जेव्हा प्रेक्षक समोरून बघतील, ऐकतील आणि आम्हाला सुचवतील की बाबा हे चांगलं आहे, हे थोडंसं बदल किंवा हे चांगलं वाटतंय, याचं कौतुक वेगळंच आहे आणि ते करता येईल आपल्या कॅरम करता येईल.
नवीन काय अ, प्रकार केलास काय यामध्ये काय?
हा, याच्यामध्ये आम्ही नवीन असं केलं की सवाल जवाब खूप वर्षानंतर कुठल्या कार्यक्रमामध्ये होतोय, त्यामुळे त्या सवाल जवाब हा ऐकण्यासारखा आणि पहिल्यांदा त्या दोन्ही कलाकार ह्या गाऊन नाचतायत. पूर्वी सवाल जवाब हा गाऊन करायचे किंवा मग गायिका गायची आणि डान्सर नाचायच्या, पण आमच्याकडे या डान्स पण करताय आणि गातात पण या.
सर, काय माइंड थॉट आहे की आताच्या युथला तुम्ही आपली अ, lavni ही
नाही, मला माझ्या माझा कन्सर्न आहे की lavni ही शृंगारिक आहे, ही कुठे वल्गर नाही आहे. lavni बोल्ड आहे, आम्ही आम्ही बोल्ड म्हणतो पण ती वल्गर नाही आहे. lavni प्रत्येक सिनेमात आपण lavni बघतो, प्रत्येक इव्हेंटला आपण lavni बघतो. तर lavni ही कुठेतरी आपली अशी लोप पावत चाललेली आहे. पारंपरिक lavni आणि नवी lavni हे फ्युजन जे आम्ही केलेत ना की लोकांना दोन्ही कळावं, की हल्लीच्या मुलांना पारंपरिक lavni माहिती नाही आहे. ज्या त्याच्या आता इव्हन माझ्या मुलं आहेत, भविष्यात त्यांना पारंपरिक lavni नाही कळणार त्यांना. त्यासाठी हा संच आणि हा कार्यक्रम जो सुरू राहिला त्या माध्यमातून आम्ही प्रबोधन करू लावणीचं. जी lavni जी आहे ही पुरा पुरातन काळापासून ते आजपर्यंत यात जो बदल घडलेला आहे ना, हा पण साचा आम्ही यात दाखवलेला आहे.
Pavhna Jara japun या कार्यक्रमाला आज आम्ही शिवाजी मंदिरला त्यांच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. मला असं वाटतं की सगळ्या महिलांनी बघावं, कारण लावणीचा कार्यक्रम म्हटला की महिलांमध्ये कुठेतरी असं जरा बर्डन येतं की हा महिलांसाठी असेल का, बघण्यासारखा असेल का. परंतु मला सांगायला आनंद होतोय की हा कार्यक्रम खरंच महिलांनी बघावा, कारण त्यांच्यामध्ये असलेलं टॅलेंट, एक कलागुण, मग ते लावण्यपणा असेल किंवा त्यांच्या नृत्यांमधून दिसून येतो, तसंच गी गीतांमधून सुद्धा. कारण एकमेव महिला होती जी गाण्याचंही काम करत होती आणि विविध प्रकारचे आवाज तिचे छान होतं, सुंदर गाणी, नवीन गाणी सुद्धा बघायला मिळाली, जुन्या गाण्यांचा आस्वाद घेता आला आणि अदाकारी आणि त्यांचं नृत्य याला तोड नाही आहे. माझं तर सगळ्यांना असंच आव्हान राहील की सगळ्यांनी हे बघायला यावं आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं.
नमस्कार, मी जॉय भोसले. अ, पाव्हणं जरा जपून या कार्यक्रमाला आले. अ, आरी पाटणकरनी मला बोलवलं होतं आवर्जून आणि मी आले. आणि खास म्हणजे मला अ, याच्यासाठी यावंसं वाटलं की somewhere in mind of my back of my mind असं वाटतं की लाव lavni कार्यक्रम हे फक्त पुरुष मंडळी बघतात आणि बायकां कमी येतात. पण आज मी ते बघितलं, बायकांची संख्या जास्त होती. म्हणजे लेडीज ऑडियन्स जास्त होते, तर या पद्धतीने लेडीज लोक lavni ह्या शब्दाला न घाबरता यायला पाहिजे. काही बायका आले ते घरात खोटं बोलून आले, आम्ही नाटकात जातोय, पण इथे आल्यावर मला वाटतं नाही खोटं बोलायची गरज नाही. आपण सगळे असे लावण लावणीचे कार्यक्रमला यायला पाहिजे, ताकी लोकनाट्य जो आपला परंपरा आहे महाराष्ट्राची ती जपण्यासाठी खूप गरजेचं आहे. भले याच्यामध्ये तुम्ही फिल्मचे गाणे जे फेमस गाणे लोकांना माहिती आहेत ते घेतलेले आहेत, पण मला खूप मजा आली आणि मी पुन्हा पुन्हा येणार आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना मित्रांना घेऊन येणार. मित्रांना कमी, मैत्रिणींना जास्त आणणार, म्हणजे पोरी येतील म्हणून.
तुम्ही परत परफॉर्म करतोय वगैरे, कसं वाटतं लावणी पुन्हा पदार्पण करताना वगैरे?
खूप फरक आहे त्यावेळेस आणि आजच्या वेळेस. थोडंसं <clears throat> after marriage नंतर थोडंसं हे होतं, म्हणजे खूप वर्षांनी मी परफॉर्मन्स करते. पहिलं तर मला खूप भीती वाटली, ऑडियन्स काय रिस्पॉन्स देतील, मला जमेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यामध्ये आला की मला येईल का. पण जेव्हा म्हणतात ना, एक रंगदेवतेची एवढी मोठी एवढी मोठी पॉवर असते, ताकद असते की एकदा आर्टिस्ट त्या रंगमंचावर गेला तर आपोआप ती पॉवर येते. आणि मग मी परफॉर्मन्स केला आणि मग लोकांना आवडला.
एक वेळ होती जेव्हा तो लावणीचा परस्पर म्हणजे वन्स मोर वन्स मोर मिळायचा, आता तोच रिस्पॉन्स मिळतोय. कसं वाटतं पुन्हा एवढ्या गॅप नंतर पुन्हा?
तेच म्हणते ना, मला म्हणजे वाटलं नव्हतं की मला म्हणजे ऑडियन्स इतका म्हणजे रिस्पॉन्स येईल माझ्यावर. अजूनही ऑडियन्स इतके मला लाईक करतात, म्हणजे माझ्यासाठी ते एक एकदम सरप्राईज आहे. मला वाटलं विसरले असतील इतक्या बारा वर्षांनी, म्हणलं कोण लक्षात ठेवतं ना. So so I am very happy.
Actually आता पाहुणे.
चलो, five six five six seven go. Pavhna Jara japun.